नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये तर कुंभ या राशींचे एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे मासिक राशी भविष्य पाहत असताना आपण आपल्या चंद्र राशीप्रमाणे हे भविष्य पाहावे, तसेच आपल्या जन्मलग्न कुंडलीतील लग्न राशीप्रमाणे सुद्धा हे भविष्य पाहावे. प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मकुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे, तसेच प्रत्येकाची विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगळी असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास चाळीस ते पन्नास टक्केच परिणाम जाणवतील. अर्थात पन्नास ते साठ टक्के भविष्य हे आपल्या प्रत्येकाच्या जन्मकुंडलीतील ग्रहदशा, विंशोत्तरी महादशा, अंतर्दशा इत्यादी गोष्टीवर अवलंबून असते. या व्हिडिओमध्ये आज आपण कुंभ राशीला हा एप्रिल दोन हजार पंचवीस हा महिना कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. कुंभ राशीच्या द्वितीय स्थानामध्ये अर्थात धनस्थानामध्ये या महिन्यामध्ये पंचग्रह युती होणार आहे. अर्थात बुध, शुक्र, शनी, राहू व सूर्याचे भ्रमण कुंभ राशीच्या द्वितीय स्थानामध्ये होणार आहे. या महिन्यामध्ये हे द्वितीय स्थानातील या पाच ग्रहाचे भ्रमण कुंभ राशीच्या व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे राहणार आहे. अर्थात कुंभ राशीचा राशीस्वामी शनिग्रह दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून कुंभ राशीच्या व्यक्तींच्या द्वितीय स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात कुंभ राशीच्या व्यक्तींना शेवटची अडीच वर्षे साडेसाती शिल्लक राहील. शनिग्रहाचे द्वितीय स्थानातील भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना आर्थिक लाभ घडवून आणणारे राहणार आहे. तसेच शुक्राचे भ्रमण उच्च राशीतील द्वितीय स्थानातील भ्रमण तसेच पंचमेश बुधाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना धनस्थानातील मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये पदप्रतिष्ठा वाढवणारे हे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. परंतु द्वितीय स्थानातील शनी राहूचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना कौटुंबिक कलह वाढवणारे राहणार आहे. तसेच कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढवणारे राहणार आहे. कौटुंबिक खर्च वाढवणारे हे शनी राहूचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच या महिन्यामध्ये दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत सूर्यग्रह कुंभ राशीच्या द्वितीय स्थानातून भ्रमण करणार आहे. दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सूर्याचे भ्रमण कुंभ राशीच्या व्यक्तींना अत्याधिक शुभ परिणाम देणारे राहणार आहे. या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना शत्रूवर विजय मिळेल. हे सूर्याचे भ्रमण दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर सूर्याचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी देईल. तसेच व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना राहील. नोकरी व्यवसायामध्ये पद प्रतिष्ठा वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना राहील. या सूर्याच्या भ्रमणामध्ये कुंभ राशी व्यक्तींना आपल्या अधिकारामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. या सूर्यग्रहाच्या भ्रमणामध्ये दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर कुंभ राशी व्यक्तींना आपल्या वरिष्ठांचे चांगले सहकार्य लाभेल. त्याचप्रमाणे आपल्या वडील बंधू भगिनीचे सहकार्य सुद्धा या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींना राहील. हा महिना दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर कुंभ राशी व्यक्तींना अत्याधिक शुभफले देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह सुद्धा या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींच्या दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर मंगळ ग्रह षष्ठ स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात षष्ठ स्थानातील मंगळ ग्रह सुद्धा शुभ परिणाम देत असल्यामुळे दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर कुंभ राशी व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश मिळेल, आपल्या शत्रूवर विजय मिळेल. त्याचप्रमाणे दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर कुंभ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. अर्थात हा संपूर्ण महिना कुंभ राशी व्यक्तींना शुभ परिणामाची वृद्धी करणारा राहणार आहे. या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींनी दिनांक दोन, दहा, अकरा, बारा व दिनांक एकवीस, बावीस, एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी कुंभ राशीच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे हे दिवस कुंभ राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात या दिवशी कुंभ राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावी. हे दिवस सोडून इतर सर्व दिवस कुंभ राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये शुभ व अनुकूल परिणाम देणारे राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.